नवी मुंबईच्या बेलापूर उलवेमध्ये जाणारी सुसाट कार थेट खाडीत पडल्याची घटना मध्यरात्री बेलापुरात घडली आहे घटनेच्या वेळी तिथे उपस्थित असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच कारमध्ये असलेल्या महिलेचे प्राण वाचवले शिवाय क्रीमच्या सहाय्यानं खाडीतनं कार बाहेर काढण्यात आली आहे रात्री एक वाजेच्या सुमारास महिला तिच्या कारनं उलव्याच्या दिशेनं जात होती पण बेलापूरमधल्या खाडी पुलावर जाण्याऐवजी तिनं पुलाखालचा मार्ग निवडला गुगल मॅपनुसार तिथे सरळ रस्ता असल्याचं तिला वाटलं पण तिची कार थेट ध्रुवतारा टेट्टीवर खाडीमध्ये कोसळली हा प्रकार जवळच असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा महिला वाहून जात असल्याचं दिसून आलं त्यांनी त्वरित गस्ती आणि रेस्क्यू बोटीच्या सहाय्यानं तिला वाचवलंय शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून ओल्वेच्या दिशेने जात होती उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी खाडीपुलावर जाण्याच्याऐवजी ते खाडीपुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर त्यामुळे बेलापूर जेट्टी इथे असलेल्या खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीचं त्यानंतर सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या साहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस याबाबत वरिष्ठांना माहिती दिली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं वस्तुस्थिती काय आहे हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे हो सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ते खाडीपुला जाण्याच्या खालून त्यांची अपघात झालेला आहे चोवीस आणि पंचवीसच्या मध्यरात्री पहाटे एक ते सव्वा वाजता एक महिला तिच्या ऑडी कार मधून किल्ला बेलापूर किल्ला जंक्शन कडून उलव्याच्या दिशेने जात असताना बेलापूर ब्रिजच्या अगोदरच एक जेट्टी उलवा जेट्टीकडे जाणारा एक सर्व्हिस रोड आहे आणि त्या सर्व्हिस रोड पाऊस पडत असल्यामुळं आणि रात्र असल्यामुळं तिथं रोडचं कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्यामुळं ती महिला जे दिशेनं असलेल्या सर्व्हिस रोडवरती पुढं पुढे आली आणि ती गाडी सहित त्या खाडीमध्ये पडलेली आहे त्यावेळी तिथं सागरी सुरक्षा दलाचे पी एस आय म्हात्रे आणि रेस्क्यू टीमचे जवान तिथं उपस्थित होते त्यांनी तातडीनं सदरची घटना पाहिली असता त्या, त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढलेला आता ती अगदी सुरक्षित आहे नवी मुंबई पोलिसांच्या सागरी सुरक्षा दलाच्या जवानांच्या सतर्कतेमुळे एवढ्या रात्री सुद्धा ते जवान तिथं सतर्क होते आणि त्यामुळेच तिचे प्राण वाचलेले आहेत आणि मी सर्व वाहन चालकांना नम्र विनंती करेन आवाहन करेन की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीच्या वेळेत व्हिजिबिलिटी कमी असते दृश्यमानता कमी असते आपण फार सावधानतेनं वाहन चालवलं पाहिजे त्या दिवशी मध्यरात्री सव्वा एक वाजताच्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळे खाली ध्रुवतारा जेट्टी येते त्या ब्रिज खाली बैलापूर ते उलवे हा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली ध्रुवतारा जेट्टी आहे त्या जेट्टीला येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्या रस्ता चुकल्यामुळे आल्या आणि त्यांना पुढील रस्ता न दिसल्यामुळे ते खाडीमध्ये त्यांची गाडी गेली त्यांची गाडी जाताना आमचे इथे सागरी पोलीस सुरक्षा दलाचे पी एस आय अलंकारजी म्हात्रे यांनी त्या गाडी पाण्यामध्ये जाताना पाहिली आम्ही या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे आर्यन पंप्स अँड इन्व्हायरो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्या मार्फत एमटीएचएल ब्रिज रेस्क्यू कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो त्यावेळेस उपस्थित असताना अलंकर मात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे आम्ही इथे स्पॉटवरती पोहोचलो काही सेकंदातच पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहोच जाऊन त्यांना वाचवलेलं आहे